संस्थाचालक शिक्षण मंडळ पुणे जिल्हा या संस्थेची सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. यामध्ये 21 जणांचे कार्यकारी मंडळ बिनविरोध निवडून आले. अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेच्या शाहू कॉलेज येथील सभागृहात कार्यकारी मंडळाची सभा पार पडली. या सभेमध्ये सर्व नवनिर्वाचित कार्यकारी सदस्यांनी अध्यक्षपदी विजयराव कोलते तर सचिवपदी ॲडव्होकेट संग्राम कोंडे देशमुख यांची निवड केली आहे. उपाध्यक्षपदी अनिल मेहरे व प्रमिलाताई गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. खजिनदारपदी महेश बापू ढमढेरे, सहसचिवपदी वीरसिंह रणसिंग यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेमार्फत नवीन शिक्षक, शिक्षकेतर भरतीबरोबरच विद्यार्थ्यांना गुणवत्ताधारक शिक्षक देण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्या शिक्षण संस्थांना प्रशासकीय अडचणी येतील अशा संस्थांना मार्गदर्शन केलं जाईल. शिक्षण संस्थांना भौतिक सुविधा, प्रशासकीय बाबी व गुणात्मक विकास करण्यासाठी संस्था प्रभावीपणे कार्य करेल, असं अध्यक्ष विजयराव कोलते यांनी यावेळी निवडीनंतर मनोगतात व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.